सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
प्रेक्षक नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी नॅशनल टेस्टिंग एजन्सीच्या वतीने दिनांक चार मे दोन हजार पंचवीस रोजी नीटची परीक्षा घेण्यात आली होती. सदर परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झालेला असून या परीक्षेत आत्मा मलिक ज्युनियर कॉलेजची विद्यार्थिनी कुमारी खैरनार प्रांजली प्रकाश ही सातशे वीस पैकी पाचशे सत्तावन्न गुण मिळवून कॉलेजमध्ये प्रथम येण्याचा मान तिने पटकाविलाय. जाधव आदित्य प्रशांत पाचशे त्रेपन्न, गोरेपार सोमनाथ पाचशे तेहतीस, ढेकळे नक्षत्र पाचशे एकोणावीस, जैन नतिशा पाचशे पंधरा, चौधरी पियुष चारशे साठ, मंचरे रोहन चारशे एकोणपन्नास, आमले समृद्धी चारशे पंचेचाळीस या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवले. यावेळी विश्वासात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी म्हणाले, शैक्षणिक वर्ष दोन हजार सतरा अठरा पासून नीट जेईई या परीक्षांची तयारी आकाश कोचिंग इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून करून घेतली जाते. विद्यार्थ्यांना कॉलेज, क्लासेस, निवास व भोजन व्यवस्था एकाच छताखाली मिळत असल्याने विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनासाठी वेळ मिळतो. आतापर्यंत एमबीबीएस साठी पस्तीस, बीडीएस साठी तेवीस तर पशुवैद्यकीयसाठी पंधरा विद्यार्थ्यांची शासकीय महाविद्यालयामध्ये निवड झाली आहे. यशस्वी विद्यार्थ्यांचे आश्रमाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी, उपाध्यक्ष बाळासाहेब गोरडे, सरचिटणीस हनुमंतराव भोंगळे, कोषाध्यक्ष विठ्ठलराव होन, विश्वस्त प्रकाश गिरमे, प्रदीप कुमार भंडारी, शालेय व्यवस्थापक सुधाकर मलिक, वसतिगृह व्यवस्थापक साईनाथ वरपे, मीरा पटेल, प्राचार्य नामदेव डांगे सर व सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले. राजकारणासाठी शहरातील नागरिकांना ठेवीस धरू नका. नगर परिषद हद्दीतील नागरिकांना नागरी सुविधा पुरवा. त्यांच्या मूलभूत समस्या न सोडविल्यास गाठ माझ्याशी आहे. आगामी काळात तक्रारींचा निपटारा न झाल्यास राहुरी नगर परिषदेवर भव्य जनआंदोलन उभारू, असा इशारा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी मुख्याधिकाऱ्यांना दिलाय. राहुरी शहरातील अंतर्गत रस्त्याची वाताहत झाली आहे. कचऱ्याचे ढीग तसेच ठिकठिकाणी पाण्याचे डबके साचत असल्याने आरोग्य समस्या वाढत आहेत. पालिका प्रशासनाकडे तक्रारी करूनही दखल घेतली जात नसल्याने अखेर माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह राहुरी नगर परिषदेत अचानक धाव घेतली.
मे महिन्यात झालेल्या अवेळी वादळी पावसामुळे जिल्ह्यातील एकूण सहा हजार पाचशे एकवीस पूर्णांक सदोतीस हेक्टर क्षेत्रावरील पिके आणि फळबागांचे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान झाल्याचा अंतिम अहवाल कृषी विभागाने जाहीर केलाय. या नुकसानीचा आर्थिक फटका सोळा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना बसलाय. या बाधित शेतकऱ्यांना शासनाच्या निकषानुसार आर्थिक मदत मिळावी यासाठी अठरा कोटी अडुसष्ट लाख रुपयांचा निधी आवश्यक असल्याचा प्रस्ताव प्रशासनाला पाठवण्यात येणार आहे. दरम्यान अकोले तालुक्यात सर्वाधिक एक हजार तीनशे छत्तीस हेक्टर तर सर्वात कमी नुकसान शेवगाव तालुक्यातील शून्य पूर्णांक वीस हेक्टरवर झाले आहे. माजी खासदार स्वर्गवासी कर्मवीर शंकररावजी काळे व स्वर्गवासी सौ सुशीलाताई काळे यांच्या कृपा आशीर्वादाने माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोष काळे यांच्या प्रेरणेतून मागील वर्षापासून श्री क्षेत्र माहेगाव देशमुख ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. मागील वर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात या दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. यावेळी माजी आमदार अशोकराव काळे यांनी विधिवत श्री गुरुदत्त महाराजांचे परमभक्त असलेल्या गवळीराम बाबांच्या पालखीचे पूजन करून पंढरपूरकडे निघालेल्या वारकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. मागील वर्षापासून कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथून अमृतेश्वर भजनी मंडळ व ग्रामस्थांच्या सहकार्यातून श्री क्षेत्र माहेगाव देशमुख ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा सुरू करण्यात आलाय. शुक्रवारी दिनांक वीस रोजी श्री क्षेत्र माहेगाव देशमुख येथून दिंडीचे पंढरपूरकडे प्रस्थान झाले. दिंडीच्या प्रस्थानावेळी मोठ्या संख्येने वारकरी सहभागी झाले होते. भगव्या झेंड्यांच्या लहरती रांगा, टाळ मृदुंगांचा निनाद, ज्ञानोबा तुकारामच्या गजरात सर्व परिसर भारावून गेला होता. पाथर्डी तालुक्यातील कल्याण निर्मळ या राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये गुरुवारी दिनांक एकोणावीस रोजी सकाळी साडेआठच्या सुमारास नगरकडून पाथर्डीकडे जाणाऱ्या ट्रकने समोरून येणाऱ्या S T bus, car, tempo, jeep आणि मोटारसायकल अशा जवळपास पाच वाहनांना धडक दिल्याने या अपघातामध्ये दोन प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. तसेच मोटारसायकलस्वार, कार, टेम्पो, जीपमधील प्रवासी देखील किरकोळ जखमी झाले. पाथर्डीहून कल्याणकडे जाणाऱ्या विठ्ठलवाडी डेपोच्या एस टी बसमधील जखमी प्रवाशांना तात्काळ तिसगाव येथील सरकारी दवाखान्यात पाठवण्यात आले. अपघातानंतर मात्र चालक ट्रक घटनास्थळी सोडून पसार झाला. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहता तालुक्यातील ममदापूर येथे लोणी पोलिसांनी कारवाई करून सातशे किलो गोमांस व चार गायी ताब्यात घेतल्यात. सात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करताना दोघांना ताब्यात घेतले. लोणीचे सपोनी कैलास वाघ यांना शुक्रवारी सकाळीच गुप्त माहिती मिळाली. पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेत त्यांनी ममदापूरला जाऊन छापा टाकला. त्यात सातशे किलो गोवंश जातीचे मांस मिळून आले. त्याचसोबत कत्तलीसाठी आणलेले एक पांढऱ्या रंगाची गावरान गाय व काळ्या रंगाच्या तीन जर्शी गायी घटनास्थळी मिळून आल्या. कुरेशी मोहल्ल्यातील शोएब यानी शेख यांच्या राहत्या घरामागील पत्र्याच्या शेडमध्ये हे मिळून आलं आहे.
शिर्डी नगरपंचायतीचे क वर्ग नगर परिषदेत रूपांतर झाल्याने आणि सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आता नगर परिषदेच्या निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. यंदा शिर्डीच्या वाढत्या लोकसंख्येमुळे नगरसेवकांची संख्या सतरावरून तेवीस वर पोहोचली आहे, ज्यामुळे राजकीय इच्छुकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. नवीन प्रभाग पद्धतीमुळे प्रत्येक प्रभागातून दोन नगरसेवक निवडले जाणार असून ही पद्धत निवडणुकीला नाट्यमय आणि रंगतदार बनवणार आहे. मात्र एकाच प्रभागातून दोन उमेदवार निवडले जाण्याने राजकीय वैर आणि श्रेयाचे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कोपरगावातील येवला नाका या परिसरात गुरुवारी दुपारी भीषण अपघात घडला. राहता येथून नगरच्या दिशेने दुचाकीवरून जाणाऱ्या एका दाम्पत्यावर कंटेनरने मागील चाक चढवल्याने पंचावन्न वर्षीय संगीता रामकृष्ण महाले यांचा जागीच मृत्यू झालाय, तर त्यांचे पती रामकृष्ण महाले हे गंभीर जखमी झालेत. सध्या त्यांच्यावर कोपरगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हा अपघात दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडलाय. ज्युपिटर दुचाकीवरून प्रवास करणाऱ्या या दाम्पत्यावर हायवेजवळ उभे असलेल्या ऊसाच्या अडतीमुळे हा अपघात झाल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. रस्त्याच्या कडेला ऊसाने भरलेले ट्रक आणि ट्रॅक्टर अनधिकृतपणे उभे राहत असल्याने तेथे अपघातांचा धोका कायम आहे, अशी तक्रार नागरिकांनी केली आहे. जामखेड तालुक्यातील नान्नज गावात किरकोळ कारणावरून एका तरुणाला तिघांनी लाकडी ठोकळ्याने मारहाण करून गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून जामखेड पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमीच्या नातेवाईकांनी योग्य कलमांतर्गत तातडीने आरोपींना अटक करण्याची मागणी केली आहे. सतरा जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास नान्नज येथील एका हॉटेलमध्ये ही घटना घडली. विक्रम बबन कोळी आपल्या भावाची वाट पाहत हॉटेलमध्ये थांबला होता. पाणी घेण्यासाठी गेला असता त्याचा पाय चुकून तिथे बसलेल्या सोमनाथ मोहोळकर याला लागला. यावरून सोमनाथने विक्रमला शिवीगाळ करत त्याच्याशी वाद घातला आणि तुला दाखवतोच असे म्हणत धमकी दिली. विक्रम हॉटेल बाहेर आल्यानंतर सोमनाथ मोहोळकर, आदिल शेख आणि छोट्या शेख या तिघांनी त्याला घेरले व त्यांनी विक्रमला शिवीगाळ करत लाथाबुक्क्यांनी मारहाण करायला सुरुवात केली. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी येथे पत्रकारांशी संवाद साधताना भारतीय जनता पार्टी आणि सत्ताधारी नेत्यांवर बेगडी हिंदुत्व, नाशिकमधील सुधाकर बडगुजर प्रकरण, इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटना आणि नगर मनमाड रस्त्याच्या खड्डेमय अवस्थेबाबत तीव्र टीका केली आहे. तनपुरे यांनी भाजपावर हिंदुत्वाच्या नावाखाली जनतेची दिशाभूल करून सत्ता मिळवण्याचा आणि भ्रष्टाचारी लोकांना आश्रय देण्याचा आरोप केला. नाशिकमधील सुधाकर बडगुजर यांना आतंकवाद्याशी संबंध असल्याचा आरोप करूनही त्यांना पक्षात प्रवेश देणे, इंद्रायणी नदीवरील पूल दुर्घटनेत निष्पापांचा बळी जाणे आणि नगर मनमाड रस्त्याच्या दुरवस्थेला भाजपाची धोरणे जबाबदार असल्याचं तनपुरे यांनी म्हटलंय. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.